नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राचं सरकार झोपलं. आठ दिवस झाले सरकार स्थापन होईना. महायुतीत चालू तरी काय आहेत हे आपण आपल्या चॅनलवरती आज बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. विधानसभाच्या निवडणुकीत महायुतीला बहुमत मिळाल्यानंतर महायुतीकडून सरकार स्थापनेच्या दिशेने पाऊल टाकण्यास सुरुवात केली आहे. विधानसभेचा निकाल लागल्यानंतर आज तब्बल आठ दिवस झाले तरीही महायुतीचं सरकार स्थापन होऊ शकलं नाही. सरकार स्थापनेसाठी मोठे राजकीय घडामोडी सुरू आहेत. यातच मुख्यमंत्रीपदी भाजपाच्या नेत्यांची वर्णी लागणार असल्याचं जवळपास निश्चित झाल्याचं सांगितलं जात आहे. पण मुख्यमंत्री पदाची माळ नेमकी कोणाच्या गळ्यात पडणार याबाबत घोषणा झालेली नाही. त्यामुळे याकडे अवघ्या राज्यांचं लक्ष लागलं आहे. यातच काळजीवाहू मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी महायुतीकडे राज्याचं गृह व महसूल मंत्रीपद मागितल्याची चर्चा आहे. यातच शिंदे साताऱ्यातील त्यांच्या दरेगावी आहेत. त्यामुळे विरोधकांनी टीकेची झोड उठवली. मात्र यानंतर आज Eknath Shinde यांनी माध्यमांशी संवाद साधला, सर्व घडामोडींबाबत भाषण केलं. तसेच शिवसेनेला गृह खातं पाहिजे का, उपमुख्यमंत्री पदाचे श्रीकांत शिंदेच्या नावाची चर्चा आहे, तसेच तुम्हाला विधानसभेचं अध्यक्षपद हवं आहे का, अशा अनेक प्रश्नांचे उत्तरे Eknath Shinde यांनी देत मोठं भाषण केलं आहे. काळजीवाहू मुख्यमंत्री Eknath Shinde हे दरेगावी गेल्याच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे यांनी टीका केली होती. यावर उत्तर देताना काळजीवाहू मुख्यमंत्री Eknath Shinde म्हणाले की सरकार स्थापन करताना गावाला जायचं नाही का, असं काही नियम आहेत का? मी नेहमी गावी येत असतो. निवडणुकीत जेवढे दौरे प्रचार झाले, निवडणूक आम्ही mahayuti मोठ्या मताधिक्याने जिंकलो. मी नेहमी सांगायचो की जनता मला कामाची पावती देईल. महाविकास आघाडीने अडीच वर्षाच्या कार्यकाळात कामे थांबवली होती, ती आम्ही वेगाने पुढे नेले. तसेच विकास आणि कल्याणकारी योजना आपण पाहिल्या तर लाडकी बहीण योजना असेल, मुलींचे शिक्षण असेल, शेतकऱ्यांच्या योजना असतील, अशा अनेक योजना आम्ही आणल्या. इतिहासात कधीही न झालेल्या योजना आम्ही आणल्या. ह्या योजना महाराष्ट्राच्या इतिहास सुवर्ण अक्षराने लिहिल्या जातील. आमचं सरकार हे सर्वसामान्याचं सरकार होतं. मी देखील असा सर्वसामान्य कुटुंबातून आलेलो आहोत, त्यामुळे मी गावी येत असतो. मला गावी आल्यानंतर आनंद मिळतो, असं Eknath Shinde हे म्हणाले. तुम्ही मुख्यमंत्री व्हावं असं जनतेची मागणी असल्याची चर्चा आहे. या प्रश्नावर बोलताना Eknath Shinde म्हणाले, साहजिक आहेत की जनतेच्या मनात आणि मी कॉमन मॅन म्हणून जे काम केलं, मी म्हणायचो की मुख्यमंत्री नाही तर कॉमन मॅन, मी कॉमन मॅन म्हणून काम केल्यामुळे साहजिक तशा भावना सर्वसामान्य माणसाच्या आहेत.
तसेच मुख्यमंत्री म्हणून माझ्या नेतृत्वात निवडणुका झाल्या. दोन्ही उपमुख्यमंत्री बरोबर होते, तसेच सर्व सहकारी बरोबर होते, त्यामुळे मोठं यश मिळालं. मात्र यामध्ये कोणताही संभ्रम नको. त्यामुळे मी गेल्या आठवड्यात पत्रकार परिषद घेतली आणि मुख्यमंत्री पदाचा निर्णय पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा घेतील, त्याला आमचा पाठिंबा आहे असं स्पष्ट केलं, असं Eknath Shinde म्हणाले. शिवसेनेला गृह खातं पाहिजेत का असं विचारलं असता यावर Eknath Shinde म्हणाले, या सर्व गोष्टींबाबत चर्चा होईल. चर्चामधून अनेक गोष्टीवर मार्ग निघेल, तसे अनेक गोष्टी यामधून सुटतील. आम्हाला लोकांनी निवडून दिलं आहे, त्या लोकांना आम्ही जे आश्वासनं दिले आहेत आमची लोकांशी बांधलेली आहेत, त्यामुळे आम्हाला आणि त्यांचं काही मिळणार नाहीत हे महत्त्वाचं नसून आम्हाला लोकांसाठी जे काही करता येईल ते आम्ही करत आहोत. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.